अरे का अण्णा का बसलाय?
काय नाही, निवांत आहे बघ. काय करायचं करायचं काय?
अला कंटाळले आलाय, मावा खायचा आहे. मावा आहे का तुझ्याकडे?
नाही लागत. ज्याच्या गावाला जायचं नाही तू त्या गावाचं नाव घेतोय लागा तू. कस कशाला लाजा वाटत नाही? मी खातोय बे मावा. हा.
अरे का मावा खात नाही मला मान्य आहे, तू सुपारी खांडू खात नाही, पण चरवीवर दारू पितोय त्याचं काय नाही नाही.
हे बघ, हे लागला तिसरंच बोलायला लागा तू. तुला कशाची तलब झाल्या?
मला मावा खायचा आहे, दात दात सळसळ ऐकलेत माझं.
आणि मग दारूच का काढलं इथं तू?
मग तू कसा म्हणतोय मी मावा खात नाही, ही खात नाही, ज्या गावाला जायचं नाही ते लागला ज्ञान पाजायला ना.
पण मग मला काय मागायची कराय? मी मी खातोय का?
अरे मग खात नाही मग त्या घेऊन ये म्हणतो मी तुला.
आता तू दारू पित नाही, मी तुला दारू मागतोय का?
अरे एखादी तुला कंटाळायला मी बी आणून देतोय की रे, असं कसं म्हणतोय?
का? अरे हाय हाय का मा मी मी कवा मागडले तुला?
नाही नाही, पण एखाद दिवशी तुला लय कंटाळा आला तर मी दारू आणून देतोय का नाही तुला?
हा.
मग तुला मावा आणून द्यायला काय होतंय आज?
हा बघ, तुला माव्याची तलप लागल्या, तू फोन करत जा तिकडं, मला काय घेणं देणं नाही.
बर बर, सोपं सांगेल का आधी सांगेल तुझ्या संग तोंडभांड करायला मला काय काम नाही बी.
मग लगा एवढं क-
हॅलो सुशा, अरे ते पानपट्टीवर जाऊन तेवढे चार मावा घेऊन ये रे. हा जा जा जा.
हम्म. तू जेवणासंगच तोंडी लाव मावा आता, बरा खाणार झाला तो.
ए ना खाऊ दे की मी तुला म्हणतोय का तू आंघोळ्या पाण्यात दारू टाकून आंघोळ कर बीर म्हणतोय मी का म्हणतोय मी तुला?
हं, येडा झाला.
का जेवणात काय दारू मटण जेवणात भाज्या बिज्या बनवून खातो मी, तुम्ही खा म्हणतोय तुला?
एव-
खा म्हणत नाही ना, मग तू का बसायचं? मी मावा खातोय, मला सवय आहे, मी खाणार. लगा ह्यानं कसला मावा दिला ह्या पानपट्टीवाल्यानं, ह्याला फोनच लावतो. हॅलो, अरे तुला मस्ती आल्या का माग तुला दात बीत आल्या तर?
हॅलो. का काय झालं?
हा तुझी लगा मस्ती जिरवायला लागते लगा तुझी.
अरे काय झालं काय?
अरे मी तुला मावा मागितला होता, कसला मावा दिलाय रे?
दिले ते की चार मावं दिले ते.
कसलं कसलं मावा दिला? लाज वाटली पाहिजे लागा. तो मला चार मावा कुल्फी दिलेला का, इतका बी नाव भरोसा आहे तू मला. लागा इथं मावा खायचा आहे तंबाखूचा आणि सुपारीचा. माझा दात असं सळसळ करायला असं चावा वाटतंय. अण्णा इथं बसलाय शेजारी मुस्काट लावून इतकं माझं म्हणजे असं बेशन चालू आहे मी.
लावा बघ बरं मुस्काडीत.
लावा काय लावा, भावा भाव बांधला होतो का आमच्या? तर सांग पाटते तुला सांगितले ते तेवढं कर.
बरं त्याच्या आधी काय म्हटलं, दात कसं होते तर?
दात माझा असा सळसळ करायला असं चावा वाटतंय पुढं कोण जर आलं तर.
एक काम कराय, कुत्रा आहे का साईडला?
आता या कुत्र्याचा आणि दात सळसळण्याचा आणि माव्याचा काय संबंध आहे? मूर्ख बिरकायच का काय?
त्याच्या त्या गांडीला जाऊन चाव हो.
आता मग गांडीवर जाऊन जर मावा नाही म्हणून त्याला चावलं तर होतंय का? बघताय का? तलब जाते का?
नाही, दात
लगा लाजा जरा मूर्ख कुठलं लागानो.
दात सळसळायला लागले तर म्हणून म्हटलं.
ते आता तुला शिक्षा म्हणून सांगतोय, ते पानपट्टी कोण आहे त्यांच्याकडं मावा मला पाठव, दुसरा पाठ देशील लवकर मावा पाठव.
हम्म. बरं कसला मावा पाहिजे?
अरे लगा कसला मावा आता रोज देतोय तेच मावा दे गेला का वेगळा द्यायचा का सांग बरं बघू.
तसं नाही, तंबाखू कुठली टाकू?
तंबाखू टाकी कुठली तर ब- ब- बाजारात येते ती टाक, ब- दात घासायची मिसरी बिसरी टाकी.
नाही, रानात नांडी होती म्हणून म्हणलं टाकू का.
आला का मग मी मिसरीच घासतो की मग ती मावा खायची काही गरज आहे मला? नेहमीची सुपारी आणि तंबाखू मावा टाकून सुगंधित मावा दे मला.
बर चुना अं, कसला टाकायचा आहे त्यात?
चुना हिरवा आहे का तुमच्याकडं?
हाय की.
हा मग हिरवा टाकून द्या. आला का जरा लाज रे, बिना आबरूचं कसाय लागा.
बर.
अरे नेहमीचा चुना ते आपला कळीचा चुना असतो ते टाक, मावा सुपारी टाक आणि दिपट तिची दे. इथं डोकं उठलं, इथं अण्णा ते एक तर माझं ऐक ना, आणि तुझं लागलेलं का तिसरंच.
ब चुना किती टाकायचा नेमका?
चुना टाक की बाबा, दोन पाच सहा किलो टाक.
आणि अं, सुपारी कुठली वापरू?
लगा नेहमीच वापरते ते चुना सुपारी वापर गेला का दे की.
तसं नाही हो, म्हणजे कसं माहीत आहे का, अखंड सुपारी, कातरलेली सुपारी.
हा. नेहमीच कसा देतो रोज तू, रोज आम्हाला सवय लावले ते.
आता काही माझ्याकडे एवढी गिराईक येते ते, आता तुझ्यासारखी भुरटी तर लईच येते ती.
हा तर लगा रोज मी चार मावा घेतोय, याला ऐंशी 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 ते शंभर रुपये देतोय आणि
काय म्हणते?
अरे चा
मला म्हणतोय बुरटी मावा तुझ्या म्हणलं गिरा घेतोय.
ओळखलं की त्यांनी. अरे एक नंबरच.
लगा तू बी तसलंच आहे कसलं लगा, ए लगा ज्ञान बिन गेलंय का काय?
आ, चार मावं नव रोज दहा दहा पंधरा पंधरा खाणार आहे ती बुरट्या, तू चार मावं खाणार आणि लागला आव आणायला मोठा.
अरे माझं डोकं मला माझा युगो हाट करून बरं सांगतो तुला, माझा युगो जर हाट झाला ना इस्कटून टाकेन पानपट्टी जेसीबी लावून. तुला सांगतोय तेवढं मावा पाठवून दे.
बरं कसली टाकू सुपारी, अखंड टाकू का कातरलेली टाकू?
तुझ्याकडे कसली आहे बाबा?
माझ्याकडे दोन्ही पण आहे त्या.
मग आकंड बी टाकन, कातरलेले बी टाक, थोडी थोडी टाकन दे पाठवून.
बरं कसली काळी टाकायची आहे का पांढरी?
तर सुपारी पांढरी असते का सांग बरं बघू.
काय म्हणते?
असं कोण म्हटलं नाही सा पांढरी, माझ्याकडे आहे की.
म्या तर आजपर्यंत मावा खाल्ला नाही पांढऱ्या सुपारीचा.
पांढरी म्हणजे कशी लालसर कलरची, काळ्या कलरची.
अरे बाबा नेहमी आपण काळ्या ती मिसरी घासल्यावर तोंड होतंय ती सुपारी दे. मावा टेकून पाठ दे, लवकर पाठव रे, नाही तर मी पुन्हा जर तुला मी अण्णाला जर चावलो तर तुला कुत्र्याचं इंजेक्शन त्याला द्यायला लागेल बरं का नेऊन.
चावा बघू बरं अण्णाला, चावा बघू बरं अण्णाला.
पानपट्टी पानपट्टी बंद करून. अरे कशाला चावा ते ब- मा- ही दे पाठवून.
काय म्हणते? का काय म्हणते?
काय तर अण्णाला चावा बरं बघू.
अरे ही मावा खाणार तू ती देणार आणि मला चावा.
मग आता इतक्या वेळ त्याच्याकडे बोलतो होताच की आता कसं होतंय?
अरे पर तिकडनं सगळं ऐकू आलं तर त्याला दोनशे दिले त्या, पण मला काय एक एखादा शब्द तुझ्याकडनं ऐकाय मिळतो या.
आ- अरे बाबा चार माव दे गेला काय, एका घासात एक मावा संपतोय रे.
बरं मावा किती द्यायचा इथं? बर.
हा ते चार मावा दे परदेशी पाठवून, इथं काम कंटाळा आलाय का आणि काय चाललंय. बरं मी काय म्हणतो तुला आज दिवसभर काय काम केलं रानात तू?
लगा.
ते तुला एवढा कंटाळा जाऊन घेऊन आला नाही.
अरे पण काय तुझ तुला गरज आहे तर जा ना.
ए अरे
आता मला सांगा ना, तुला जाऊन मावा आणला नाही तर त्यानं माझं डोकं खाल्लंय येड्या भोकाच्या त्या पानपट्टीवाल्यानं, जाऊन घेऊन आला बिघडला तर काय काम केलं तो सांग बरं रानात जाऊन.
अरे तू येळभर दार धरतोय तिकडं, तू काय लागला सांगाय मला? काय ह्याला काय कळतंय येळभर का दार धरतोय का काय करतोय का लाईट गेल्या, ह्याला काय कळतंय या?
हॅलो.
हॅलो.
बरं, आ- मावा पाठवला नाही कोणी?
मग ते कशात पाठवू भरून मावा?
हॅलो.
हां.
आ, तुम्ही कोण बोलताय?
मावालाच बोलतो की.
मग तुला लाज बीज कशी वाटत नाही का? कशात भरून काय काय ट्रक टेलर भरून पाठवतो का मावा? अरे चार मावाला का चार पुढे हातात पाठवायला तर आईस्क्रीम काय देतोय आणि काय करतोय, काय काय चेष्टा लावलेला का आपाची?
लगा.
आईस्क्रीम दिलती का?
अरे अरे मूर्खा, तू काय नालायक आहेस काय? आईस्क्रीमच्या दुकानात मावा तुझ्या बाण ठेवला होता का?
हा. अरे मग पानपट्टीवाल्याला मावा फोन लागला नाही का?
अरे जरा मो मोबाईलचा नंबर जरा बघून म- लावत जा. तुला काय नंबर बिंबर लागलाय काय डोळ्याला?
आईला काय अवघड आहे गड्या. अय, मग कुठं फोन कुठं लागलाय तेवढा मला सांग.
आईस्क्रीममध्ये लागलाय, आईस्क्रीमच्या म- दुकानात लागलाय फोन.
ए, लगा बघा आधी सांगेल का रे, माझं लगा डोकं उठलेलं का दात सळसळ करायला लागला, तुला काय सांगायचं? ठेव फोन, माझं मी बघतो.
अरे तुला अक्कल नाही का? फोन आपला.
लगा तुला तर अक्कल अजिबात नाही, आज आज अजिबात तुला अक्कल नाही, नालायका लगा. तुला जा म्हणून सांगतोय तर आता ते म्हणतोय रॉंग नंबर लागा. ठेव फोन. चला का तुम्हाला खायला का एका तुमचं काम ऐकायचं करायचं म्हणजे काय अवघड आहे. माझ मी जाऊन घेऊन येतो, माझ मी जाऊन घेऊन येतो.
आता आता मला पटलं, आता मला पटलं, ह्याला मावा मिळाला नाही बरं झालं. असंच पाहिजे का? अरे.